ते अनेक प्रकारची फुलांची फळांची झाडं आहेत, तुम्हाला दाखवतो. याच्यातलं कोणकोणतं झाड कोणतं आहे, कोणत्या फुलांचं आहे जरा सांगा. हे बघा, हे बघा कसं हिरवंगार झाड आहे. हे बघा, अत्यंत सुंदर असं पानांचं हे झाड आहे. हे बघा, हे बघा, यांना छोटे छोटे फुलं आलेले. हे बघा, हे बघा, हे बघा. त्यानंतर हे बघा, हे आपल्या या कुंपणावर अनेक प्रकारची वेल आलेले आहेत. हे वेल कोणते आहेत सांगा जरा. याचा उपयोग आपण कशासाठी करतोय? हे एक झाड आहे, रुंद पानांचं असं झाड आहे. हे बघा. त्याच्यानंतर हे एक आहे. हे बघा, गावाकडच्या लोकांना, आमच्या आजीला खूप म्हणजे झाडांची आवड आहे. हे बघा, हे असं छोटंसं झाड आहे बघा. हे सांगा किती बघा कसं नाजूक झाड आहे. वाऱ्यानं बघा कसं छान दिसतं, एक नंबर. आपल्या शहरामध्ये अशा झाडांची खऱ्या अर्थानं गरज आहे. आहे म्हणा आपल्याकडे पण, पण एवढं गोंडस अशी झाडं आपल्याला कमी प्रमाणात दिसतामध्ये. हे बघा. त्यानंतर हे बघा, इथं झाड आहे आणि हे सगळं झाडं घराच्या चारी बाजूला कुंपण आहे. एवढं काय म्हणजे खास नाही, पण कुंपण घेतलेलं आहे आम्ही. काटेरी कुंपण म्हणतो त्याला आपण. त्यानंतर हे एक झाड आहे बघा. हे एक मोठं झाड आहे. हे बघा, आम्ही लहान असताना खूप बदामा खाल्ल्या यांच्या, अत्यंत झाडावरच्या पिकलेल्या बदामा. हे बघा, या वेलाला पांढरं फूल आलंय. हे सांगा बरं कोणतं फूल आहे? आता मी पण खेड्यागावात बऱ्याच वर्षांना आलो, त्यामुळे मी पण विसरून गेलो आहे. हे बघा, अत्यंत पांढरं असं फूल आहे बघा. हे कुंपणावरती वेल आहेत. हे बघा, वेली आहे ते. आमची आजी जेव्हा आम्हाला काही लागलं तर याचाच पाला चोळून लावायचं जखमेवरती, काही दवाखान्यात जायची गरज नाही. हे बघा, हे बघा, अशा ह्या वेली आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या वेली आहेत. हे बघा, अशा वेलीचे झाड आहे. बघा, हे पांढऱ्या फुलाची वेल आहे बघा, अत्यंत नाजूक आणि मोहक. काटेरी कुंपणावर हे झाड वाढले बघा, वेल वाढली.